किती वेळ लागेल तुला यायला इकडे?
हा, हॅलो हॅलो, हा एक मिनिट.
बरे.
हा.
आवाज येतोय का?
हा येतोय ना हो.
किती वेळात येतो तू?
अहो पण मी काय बोललोय भाऊ, मला असं काय दमदाटी करताय मला?
तू ये, तुला काहीही मी करणार नाही. मी तुला आता सांगतो, मला फक्त चार शब्द बोलायचे.
अहो.
मी तुला व्यवस्थित म्हणतो, ये तू. जर तू आज नाही आला तर उद्यापासून तुझी पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून टाकेन.
अहो पण मला दमदाटी करून
आणि तू इकडं तिकडं कोणाला सांगशील ना, इकडं तिकडं कोणाला सांगशील, पुण्यातली तुझी सगळी दुकानदारी उद्यापासून बंद.
हा. भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरिबीतनच मोठं झालेलो आहे हो.
हा, मग शाना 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 असेल तर ये ऑफिसला इकडे.
अहो पण अहो पण भाऊ मला दमदाटी करून, मी गरीबच माणूस आहे, तुम्हालाही माहिती गरिबीतनं आपण दोघं पण मोठे झालेलो आहे.
बंगल्यावर ये. हा, नाही मी आहे गेले, मी नाही गरिबीत झालं, माझा बाप सावकार होता पहिल्यापासून. तू ये लवकर.
भाऊ तुम्ही असं बोलायचं म्हणल्यावर कसं हो?
नाही नाही, मग कशाला मस्ती, कशाला तुला एवढी?
मी काय
तुला काय म्हणलो होतो, दिनेश बंगल्यावर ये.
हा.
बोलतो का की तुमच्यामुळे मोठा झाला म्हणून सावंत साहेब?
अहो मोठा मोठा झाला नाही, ऐकलंच नाही तुम्ही. ऐका ना, ते काय म्हणले माहितीये का?
हा.
हा, आता निलेश भाऊची पोरं तुला उचलणार हे कर.
काही सांगू नको साहेबांचं मला, साहेबांचा माझा काही संबंध नाही. मी तुला बोलावलंय, तू ह्याच्यावर ये बंगल्यावर.
अहो पण काय चुकलंय ते तरी सांगा ना मला.
तू तिथे ये ना बंगल्यावर, मी तुला बंगल्यावर सांगतो ना काय चुकलंय काय नाही. बंगल्यावर तर ये फक्त. मी तुला सांगेन, अर्जंट सेल्फ मारायचा, पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा धंदा पाणी काय सांभाळायचा. तू परत इकडे दिसायचं नाही मला, नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकीन मी. तू लवकर बंगल्यावर ये.
अहो भाऊ काय तुम्ही असं बोलल्यावर कसं काय राहायचं जगायचं? मी आता समजा मी जर चुकीचं वागलो असतो ना तर 100% तुम्ही मला मारा हाना, त्याचा विषय नाहीये. मी आता इथं काय चुकलोय मला तुम्ही सांगा ना.
बरे.
हॅलो.
हा, मी तुला बोललो चुकीचा वागलाय तू.
आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला, त्यांना काय बोलला, मी त्यांना आहो जाओ
तुला बोललो काय? नीट ऐक बरं, तूच बोलला, मी त्यांना काहीच बोललो नाही. मी तुला एवढंच म्हणलंय, दिनेश बंगल्यावर एक काम आहे. काय बोललो मी तुला चुकीचं?
अहो पण अहो पण भाऊ आता एवढा मोठा विषय झालाय, तुमचा फोन आल्यानंतर माणूस काय घाबरणार नाही का?
नाही नाही, घाबरायचं कशाला मग? मोठ्या माणसाच्या नादी लागायचं नाही ना कोणाच्या.
अहो पण चुकीचं काहीच केलं नाही ना, मी शेतकऱ्याचीच बाजू मांडतोय भाऊ.
हा ना मग नाही, तू नाही ना चुकीचं केलं तर मग बंगल्यावर ये.
हा,
साहेबाचा माझा काही संबंध नाही, काही विषय नाही. मी तुला आत्ता पण तेच सांगतो, मी तुला बोलावलंय, तू यायचं होतं, साहेबांचा विषय तू काढला सावंत साहेबांचा.
अहो पण आजचा विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का? की आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ.
हा का? चालतंय, तुला सांगतो मी उद्यापासून पुण्यात कशी करतो तू काय.
भाऊ असं नसतंय भाऊ, आपण शेवटी नातेवाईक आहेत, लक्षात घ्या.
हा हा, तो नातेवाईक मी आहे. तुला सांगितलं, तुला ये म्हणलं तर तू लागला पुढची मारायला मला.
मी कशाला भाऊ तुम्हाला पुढची मारू राव?
हा, कशासाठी कशासाठी काय बोलला तू?
मी
सावंत साहेबाला का मध्ये घेतलं याच्यात?
कशात?
मी बोललो होतो सावंत साहेबांचा काय विषय आहे का म्हणून.
अहो मी तुम्हाला काय म्हणलं भाऊ आता, ऐका ना, ऐका ना, मगाशी विषय एवढा झाला बरोबर आहे.
मी बोललो का रे? ऐक,
मी त्यांना तिथं सुद्धा
काय झाला मागाशी तुला मला माहिती आहे का?
तुम्ही
तू मला सांगितलं का काय?
काय म्हणले, तुम्ही काय म्हणले मला माहिती तू काय बोलला आणि काय नाही.
मी विचारलं तुला.
मी काहीच बोललो नाहीये भाऊ.
हा मग तू बोलला स्वतःहून. मी तुला एवढंच म्हणलो होतं दिनेश बंगल्यावर ये काम आहे म्हणून.
शिव्या देऊन बोलताय भाऊ, काय मग आता काय मारून टाकणार आहेत का? मारून टाका.
काय उपटणार आहे माझी
अहो मारून टाकणार आहेत तर
तुझ्या काय उपटणार आहे? थांब, मी आलो तिथं. तू दम नाही ना माझी, मी येतो तिथं, थांब आलो.
हॅलो हॅलो,
हा
हा भाऊ बोला ना, आवाज येत नव्हता.
येतोय का?
हा येतोय आवाज. मी त्यांना काही बोललो नाहीये, तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ. आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ? दमदाटी शाही करतायत ते.
नीट बोल. माझ्या जीवावरती तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती? होय रे,
हम्म. पण मी काय चुकलोय, मी काय चुकलोय मला सांगा ना.
माझ्या जीवावर करतोय? नाही नाही, माझ्या जीवावर आमदार झाला का तो माणूस?
हा,
तो लहान माणूस आहे का?
अहो लहानचा विषय नाही, मी काय बोललोय मला,
नाही, तू कसा बोलला की तुमच्या जीवावर करतोय म्हणून?
मी काय बोल,
तुमच्या जीवावर मी केला त्यांना आमदार?
अहो तसा विषय नाही ते, ऐका ना, ते काय मला म्हणले माहितीये का?
तुला सांगतोय तेवढंच, तुला सांगतोय तेवढंच कर, पटकन ये. तुझं पुण्याचं आहे ना, पुण्याचे सगळं सगळं तुझं पुण्याचं बंद करायला लावीन मी.
ऐका अहो भाऊ ऐका एक मिनिट, आपण नातेवाईक आहे.
आर्ग्युमेंट करू नको, अर्जंट आहे बांगल्यावर.
अहो
चांगली भाषा कळत नाही का?
अहो पण भाऊ मी चुकलोय कुठं? मी चुकलोय कुठं?
मी आलो तुझ्या घरी, थांब थांब, मी येतो तिकडे, थांब.